सोलापूर जिल्ह्यामधील अनेक तालुक्यांमध्ये गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळं नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. त्यामुळं अनेक गावांमध्ये पाणी शिरून शेकडो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झालेत. नागरिकांच्या घरातील अन्नधान्य साठा, कपडे, शाळकरी मुलांचे साहित्य वाहून गेले असून शेतकऱ्यांच्या पिकाचेही मोठं नुकसान झालं आहे. या बिकट परिस्थितीत सांगली जिल्ह्यातून मदतीचा मोठा हात पुढे करण्यात आला आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार सुधीर गाडगीळ युवा मंच सांगली जिल्ह्यातर्फे 500 अन्नधान्य किट्स तसंच 250 चादरी, 230 चटई तसंच सांगली चेंबर ऑफ कॉमर्स सांगलीतर्फे 300 अन्नधान्य किट्स, चादरी, चटई असे एकूण 800 अन्नधान्य किट्स तसंच 500 चादरी आणि 500 चटई असे पूरग्रस्तांसाठी मदत सामग्री पाठवण्यात आली आहे. या मदतीमुळं पूरग्रस्तांना तातडीचा दिलासा मिळणार आहे. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ म्हणाले, पूरग्रस्तांची वेदना आपली आहे. संकटाच्या काळात एकमेकांना मदत करणे ही आपली सामाजिक कर्तव्य आहेत. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. सांगली जिल्ह्यातून रवाना होत असलेली ही मदत ही केवळ एक सुरुवात आहे. पुढील काळातही आवश्यक त्या सर्व प्रकारच्या मदतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन आमदार सुधीर गाडगीळ यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. पूरग्रस्तांचे मदत करणं, अशा कठीण प्रसंगी त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्यच आहे. सोलापूर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये ही मदत वाटप केली जाणार आहे. नागरिकांना दिलासा मिळावा, त्यांच्या संसाराची घडी पुन्हा व्यवस्थित बसावी यासाठी आणखी मोठ्या प्रमाणात मदतकार्य करण्याचं नियोजन केल्याचं आमदार सुधीर गाडगीळ यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे.